आंतरराष्ट्रीय सीमारेषा बघूयात आपण. सगळ्यात पहिली सीमारेषा आहे रॅडक्लिफ रेषा, जी भारत आणि पाकिस्तान या दोन देशांना वेगळी करते. त्याच्यानंतर आहे ड्युरंड रेषा, जी पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांना वेगळी करते. त्याच्यानंतर हिंडनबर्ग रेषा, जी जर्मनी आणि पोलंड या दोन देशांना वेगळी करते. मॅकमोहन रेषा भारत आणि चीन यांच्या दरम्यानची रेषा आहे. मॅजिनॉट रेषा ही जर्मनी आणि फ्रान्स या दोघांमधील आहे. मॅन रहिमन रेषा ही रशिया आणि फिनलँड या दोन देशांमधील आहे. 17वी समांतर सीमारेषा ही दक्षिण व्हिएतनाम आणि उत्तर व्हिएतनाम या दोघांमध्ये होती. 20वी समांतर रेषा ही लिबिया आणि सुदान यांच्यामध्ये आहे. 22वी समांतर रेषा इजिप्त आणि सुदानमध्ये आहे. 25वी समांतर रेषा मॉरिटानिया आणि माली या दोन देशांमध्ये आहे. 31वी समांतर रेषा इराण आणि इराक यांच्यामध्ये आहे. 38वी समांतर रेषा उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्यामध्ये आहे. आणि 49वी समांतर रेषा कोणत्या दोन देशांदरम्यानमध्ये आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.